हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली आणि आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर असा व्हिडिओ. बसलेल्या गौराईला नऊवारी साडी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसं नेसवायचं याचा संपूर्ण व्हिडिओ मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. खूप सुंदर पद्धतीने या ठिकाणी सगळी स्टेप बाय स्टेप माहिती दिलेली आहे. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
आता उभी तुम्ही गौरी बघितली, आता आपल्याकडे बसलेली बॉडी आहे ना, तर बसलेल्या गौरीला कशी नेसायची साडी ते पण आपण बघूया.
हं. ओके.
सेम सहावार साडी घेतलेली आपण, आणि जशी आपण उभ्या गौरीला आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं की नाही का, उभ्या गौरीला उलट्या करून मिरा करून घेतल्या, तसंच येस येस तसंच फॉलच्या बाजूने पहिल्या मिरा करून घ्यायच्यात.
हं. हं. साडी पण उलटी आणि हे पण. हं.
हे एक मीटर इकडे सोडून दिलेली आपण, मिरा करून घेतल्यात फक्त.
हं.
कोणती पण साडी नेसा, सगळ्याला पद्धत सेमच राहणार आहे स्टार्टिंगची, आणि फक्त नंतर प्लेटिंगमध्ये फरक पडतो.
हं.
साडी घेताना गौरीला घेताना इक्वल बॉर्डरचा घ्या, म्हणजे जेव्हा नेसवतो आपण बसलेली किंवा उभी, मग ते इक्वल काट आले तर चांगलं दिसतं.
हां. हं.
मग हा इकडे दोन मीटर पदर सोडून दिलेला आहे आपण, आणि ह्या इकडून आता जुळून घेणार आहोत.
हं.
जसं पहिल्या व्हिडिओमध्ये जुळून घेतलं होतं खालतून, तसं सेम पॅटर्न तसं जुळून घेऊया.
सेम पॅटर्न. हं.
आता हा जो एक मीटर सोडलाय हा गौरीच्या जसं आपण उभ्या गौरीला केलं तसंच याला आपण मागून सोडून घ्यायचं.
हं. ओके. सेम.
आता ह्याचा पाय हा एक फोल्ड होतो आपल्याला, हा पाय पहिला काढून घ्यायचा, काढा, हा ठीक, हा इथे पहिला बांधून घ्यायचं गौरी साडी.
हं. हं. हं.
हे झालं. हे आपल्या पायाच्या मिऱ्या, पायाखाल खालपर्यंत मिरा चेक करायच्या आणि इथं गौरी.
हं, हं.
आता हा थोडा डबल तोरामधला आपण पॅटर्न नेसू, तर इथे डबल पिरा करून बाहेरच्या बाजूला फोल्ड केलेलं आहे आणि इथे एक नाडी बांधून घेणार आहे आपण.
हं. अच्छा. हं.
इथे.
आतून पण टाकू शकतो.
हो हो, आतून पण टाकू शकतो, तुम्हाला नसेल दाखवायचा तर आतून टाकू.
हं.
हा थोडासा वेगळा प्रकार आहे म्हणून आपण बाहेरून घेतो.
हं.
आणि इथे एक नाडी बांधून घेऊ.
नाडी व्यवस्थित बांधायला पाहिजे.
हो, कारण ह्या सगळ्या बॉड्यांना कसं आहे, खोचायला जागा नाहीये, तर नाडी घट्ट तुम्हाला बांधावीच लागणार.
हं.
सोड.
हं.
आता हा पदर पहिला टाकून घ्यायचा आहे.
हे बघ, ही बेसिक तयारी आपली झालेली.
हं.
ठीक आहे. आता हा जो पाय आहे आपला, हा आपण साडीच्या आतून पहिला लावून घेऊया.
हं. अच्छा. हं.
ठीक आहे. ह्या मिऱ्या खाली सोडून घेतल्या आणि जे शेवटचा काठ आहे आपला तो पायावरनं कव्हर करून इथे एक पिनअप लावून करून येणार आपण.
हं, हं. अच्छा, ईझी आहे एकदम.
हो, जर तुमची साडी कडक असेल तर ती तशीच बसेल, जर नाही बसली तर इथे एक पिन लावून टाकायची आणि या खालच्या मिऱ्या आहेत फक्त ह्या पसरून घ्यायच्या.
हं. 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 व्यवस्थित सेट करून घ्यायचे.
येस, म्हणजे बसलेलीला काही काहींना प्रश्न पडतो की कसं बस कशी नेसवायची साडी ना, कारण उभ्याला नेसवायला थोडंफार सोपं आहे, बसलेलीला तसं नाही.
हं, हं. हं.
सेम ह्या पायाला पण तसंच काटा पण जोडून घेतलाय.
हं.
आणि ह्या ज्या प्लेट्स आहेत आणि ह्या ज्या प्लेट्स आहेत या अशा फक्त पसरून घेऊयात अशा खाली, ज्या आपण बाहेरच्या बाजूने फोल्ड केल्या होत्या.
हं. हं.
हे बघा, अशा दिसतील छान.
हं.
आणि आता पदर सेट करून घेऊ. जसं आपण उभ्या गौरीला पदर सेट केला होता तसाच ह्याला पण पहिली ही काट करून घ्यायची आणि उजव्या हाताने आपल्या एकावर एक फक्त प्लेट्स टाकायचे.
हं. हं. खूप सुंदर दिसतीये.
हो, एकच. आणि इथे एक पिन लावून घेऊ आपण, जसे वरती पिन लावून घेऊ.
हं.
आता तुम्ही बघितलं असेल ह्याला तसं पाहायला गेलं तर साडी पैठणी असल्यामुळे आपण फक्त वरतीच पिन लावली, बाकी कुठं आत्ता पिनीचा युजच नाही केलाय.
हं. बरोबर आहे.
म्हणजे खूप साऱ्या पिना लावल्या तर साडी पण खराब होती.
हं, हं. हार्डली एक दोन पिना वापरले.
येस, तर अशा पद्धतीने बसलेली गौरीची साडी नेसून तयार आहे.
तयार झाली.
लोकांना कळायचं नाही कुठून काय. मुखवटा लावून आपण बघूया. ह्याला तसं सेम पेपर लावून घ्यायचा, त्याच्यामुळे काय होतं मुखवटा हलत नाही अजिबात, स्टिफ राहील तुमचा मुखवटा.
हं, हं.
हा जम्बो साईजचा मुखवटा आहे, तो आपण ह्याच्यामध्ये येस येस, छोटी ब छोटी पण आहे बसलेली, त्याला त्याच्यानुसार सुटेबल मुखवटा आहे.
बॉडीच्या साईजनुसार मुखवटे पण आहेत. हं, हं.
तर आता ह्याला दागिने सेट करून घेऊया आपण.
हं. हं. मोठ्यापासून लहानाकडे सेट करायचं.
येस, म्हणजे काय होतं ते दागिने सगळे आपण घातलेले लेअर वाईज दिसतील तुमचे, एकावर एक घातले तर ते कळणार नाही.
हं. हं, हं, हं. कळणार.
रिझनेबल भावामध्ये पाहिजे असतील तर आपलं भाऊ महाराज बोळमध्ये, तुळशीबागच्या इकडे भाऊ महाराज बोळ आहे, तिथे सदानंद ज्वेलर्स म्हणून आहेत.
हं. हं, हं.
तर त्यांच्याकडे तुम्ही गेलात तर तुम्हाला स्पेशल डिस्काउंटमध्ये हे सगळे ज्वेलरी वेगवेगळ्या प्रकारची मिळेल, इवन गौरीसाठी पण आणि स्वतःसाठी वेअर करण्यासाठी पण.
हं, हं. हं, हं.
हो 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 आपल्या शॉपचं जर तुम्ही गौरी शुभलक्ष्मी गौरी भांडार नाव सांगितलं की तुम्हाला स्पेशल डिस्काउंट मिळेल. ठीक आहे, आता हे दागिने सेट करून झाले, आता कानातले आणि बांगड्या आपण बघूयात. त्या बांगड्या अशा मिळतात बाजारात, या फक्त अशा एक एक करून घालून घ्यायचे बांगड्या, त्या इझी जातील.
हं, हं. हं.
याच्यामध्ये साईज कलर सगळे तुम्हाला सदानंद ज्वेलर्समध्ये बांगड्याचे पण साईज तुम्हाला मिळतील, तिथे पण फिरू शकता पटपट पटपट, ते पण पटपट, कारण हा अंगठा बाहेर असतो ना, सो तसं घालता येणार नाही मग.
हं. हं, हं, हं. हो. इझी आहे हे पण.
हो, हे पण इझी आहे. आणि फायबरची बॉडी असल्यामुळे काय होतं की म्हणजे तुटायची किंवा खूप नाजूकपणे करायची गरज नाही, हे रफ अँड टफ यूजमध्ये आहे.
हं.
गोल्ड हे असे तोडे आहेत.
तोडे. पूर्ण साज आहे.
हो हो, हे सगळे दागिने तुम्हाला तिथं मिळतील बघायला.
हं.
हे कान घेतलेत आपण,
ओके. फक्त खोचून घ्यायचे मध्ये.
येस, म्हणजे इवन या मुखवट्याला कान सुद्धा बसतात मोठे.
हं.
हा मोठा साईजचा मुखवटा आहे म्हणून याला आपण मोठी नथ टाकतो.
मोठी नथ घे.
हो, ते त्याला सूट होईल.
हं.
हे असे पैंजण मिळतात, हे स्क्रूवाले.
हं, हं.
सो हे पैंजण पण आपण इथं स्क्रू करून घेऊ.
हो.
आणि असं तोडा मिळतो, ह्या तोडा पण घालू शकतो पायामध्ये, म्हणजे पाय, हा म्हणजे पायामध्ये भरगच्च दिसतो पाय,
हं. ऑप्शन आहे, ऑप्शनल आहे ते. हं, हं. हं, हं, हं.
लावू शकतो असं.
हं.
त्याच्यात टिकल्या लावायच्या असतील ना तर टिकली डायरेक्ट लावू नका गौरीला.
हं, हं. हो.
डायरेक्ट जर लावली तुम्ही टिकली ना तर गौरीचा कलर निघण्याची शक्यता असते.
हं, हं.
सो गौरीला टिकली लावताना काय करायचंय, टाल्क पावडर घ्यायची किंवा आपली कॉम्पॅक्ट पावडर, ही पावडर थोडीशी अशी मागे स्प्रेड करून घ्यायची की ज्याने काय होतं, जे स्टिक पण आहे तो कमी होणार आणि मग कलर नाही निघत त्याच्यामध्ये, आणि मग ती गौरीला लावून ठेवायची.
हं. हं, हं. हं, हं, हं. ते कमी होतो. हं, हं. अरे वाह! मस्त.
आणि टिकली लावल्यानंतर ना त्याचा लुकच वेगळा येणार आहे तुम्हाला.
हं.
वर डोक्यावर दोन्ही पद्धतीने देऊन देऊ, तसं देऊ शकतो.
जसं पाहिजे तसं आवडीनुसार आपापल्या.
हो, आपण ह्याला आता खांद्यावरनं देऊया. पदर दिल्यावरनं पण एक भारदस्तपणा जो येतो तो वेगळाच असतो.
हं.
पदर ती जशी जशी सजवणार तसं तसं ती रूप घेणार. तर लवकरात लवकर तयारी करा आणि खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.